आज 21व्या शतकामध्ये आपण पाहतोय की पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून प्रत्येक क्षेत्रामध्ये स्त्रिया आपला ठसा उमटवत आहेत, किंबहुना पुरुषांच्याही पुढे अनेक क्षेत्रामध्ये जाताना आपल्याला पाहायला मिळतात. याची सुरुवात मला वाटतं सावित्रीबाई फुले यांच्यापासून झाली. ज्या काळामध्ये स्त्रिया शिकल्या, मुली शिकल्या तर धर्म बुडेल आणि पुढच्या 7 पिढ्या नरकात जातील असं सनातन्यांचं म्हणणं होतं, त्या काळामध्ये ब्रिटिशांनी असा नवा शोध लावलाय की मुलींनी शिकलं नाही तर त्यांच्या 14 पिढ्या नरकात जातील असं सांगत स्वतः शिक्षणामध्ये अग्रेसर राहणाऱ्या सावित्रीबाई फुले यांच्यामुळं आज स्त्रिया सर्व क्षेत्रात कार्यरत असलेल्या आपल्याला पाहायला मिळतात. याशिवाय शिक्षणाशिवाय विधवा पुनर्विवाहाचं काम असेल किंवा अनाथ मुलांचा सांभाळ करणं असेल, सत्यशोधक समाजाचं काम पुढे नेणं असेल, अशा अनेक कार्यामध्ये सावित्रीबाईंनी आपला ठसा उमटवला. त्यांचं कार्य कालातीत आहे, ते कधीही विसरता येणार नाही. शेवटच्या काळामध्ये ज्यावेळेस प्लेगची साथ आली, त्या रुग्णांची सेवा करताना तो संसर्गजन्य रोग आहे, आपल्याला सुद्धा होऊ शकतो हे माहीत असताना सुद्धा या माईनी सेवा करणं थांबवलं नाही आणि त्यातच त्या दगावल्या. आज जयंतीच्या निमित्तानं, आज बालिका दिन आहे, महिला अत्याचार विरोधी दिन आहे, या निमित्तानं सावित्रीबाई फुलेंच्या स्मृतींना विनम्र अभिवादन करतो. धन्यवाद.